Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
महाराष्ट्रातल्या ज्या अटीतटीच्या लढती होत्या त्यामध्ये एक सर्वात चुरशीची लढत झाली कर्जत जामखेडमध्ये आणि rohit pawar 1200हून अधिक मतांनी तिथून निवडून आले. आपल्यासोबत rohit pawar आहेत, पण त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप त्यांचे विरोधक प्राध्यापक राम शिंदे करतायत. आपण रोहितदादा पवार यांच्याशी चर्चा करणार आहोत. एवढी अटीतटीची निवडणूक होईल असं वाटलं होतं? म्हणजे तुम्हाला तर विश्वास होता की तुम्ही चांगल्या मतांनी निवडून याल.
असं वाटलं नव्हतं, पण झाली. वेगवेगळे कारणं असू शकतील. एकतर का आत्मविश्वास होता, गेल्या 5 वर्षामध्ये करोना असू द्या, लंपीचा रोग आला होता मतदारसंघात, नाही महाराष्ट्रात आला होता. जेव्हा पिण्याचे पाणी कमी पडत होतं, सरकार कमी पडत होतं भाजपचं, तेव्हा आपण टँकर च्या मदतीने लोकांची सेवा केली, आरोग्यावर काम केलं, शिक्षणावर काम केलं. एवढ्या मोठ्या प्रमाणात काम आपण जर कर्जत जामखेडमध्ये केलं असेल तर अपेक्षा नक्कीच होती की वेगळं काहीतरी आपण करून पाहत आहोत आणि सामान्य लोकं आपल्याबरोबर राहतील. त्या अपेक्षेने कुठेतरी मला वाटलं की लीड आपली चांगली असेल. पण गुंडागर्दीचा वापर, पैशाचा वापर, त्याबरोबर कदाचित मशीनमध्ये सुद्धा काही गोष्टी चुकीच्या झाल्या असाव्या EVMमध्ये, त्यामुळे लीड कमी झाली. ठीक आहे, विजय तर झालेला आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये काही गोष्टीमध्ये बदल करावा लागेल तो आम्ही करूच. पण ज्या ज्या काही गोष्टी तिथं वापरल्या गेल्या त्या आम्ही पुढं आणण्याचा प्रयत्न तिथं केला. गुंडांचा वापर केला, त्याचे व्हिडिओ टाकले, पैशाचा वापर केला, त्याचेही व्हिडिओ तिथं आम्ही टाकलेले आहेत. त्यामुळे किती काही केलं तरी शेवटी पराजय हा कोणाचा तरी होत असतो, विजय होत असतो. आणि गेल्या 5 वर्षामध्ये विजय झाल्यानंतर लोकांची खूप मनापासून सेवा केली. पुढची 5 वर्ष अजून मी ती तशाच पद्धतीने नाही तर चांगल्या पद्धतीने सेवा करेल.
तुम्ही म्हणताय त्यांनी गुंडांचा वापर केला, प्राध्यापक राम शिंदे म्हणतात की रोहितदादांनी गुंडांचा वापर केला, गैरमार्गाचा वापर केला आणि ते म्हणतात की बघा FIR किती दाखल झाले तुमच्या कार्यकर्त्यांवरती.
FIR कोणी दाखल केले तर पोलिसांनी केले, कोणावर केले तर आमच्या कार्यकर्त्यांवर केले. आता पोलीस प्रशासन कोणाच्या ताब्यात होतं, त्यांच्या ताब्यात होतं. आता मी जे काही नावं तिथं पुढे आणलेली आहेत त्यांच्याबद्दल जर आपण बघितलं, एकाला मोका लागला आहे, एकाला 2-3 मर्डर केले आहेत, एकाली बिना लायसन्सची बंदूक स्वतःकडे ठेवली आहे, त्या बंदुकीचा वापर करून लोकांना धमकवलेलं आहे, 307चे गुन्हे आहेत. असे महारथी त्यांचे प्रचार मतदारसंघामध्ये करत होते. त्यांचे फोटो आणि व्हिडिओ मी टाकलेले आहेत. ते पोलिसांनी नाही तर त्यांना मी विनंती करतो, ED तुमच्या परिचयाची आहे, CBI परिचयाची आहे, ती लोकं तुमच्याबरोबर जी फिरत होते दोन्ही बाजूला, त्याचे फोटो जरा या सगळ्या एजन्सीजला पाठवावं, ते कोण लोकं आहेत हे जरा शोधून काढावं आणि लोकांना उघड उघड तिथं सांगावं. राहिला प्रश्न पैशाचा, त्यांचेच एक नातेवाईक पैसे वाटताना आपल्याला सापडलेले आहेत, पोलिसांनी सुद्धा त्यांना ताब्यात घेतलं होतं आणि व्हिडिओसुद्धा तिथं आलेले आहेत. त्यांनी हिंमत असेल तर सांगावं ती व्यक्ती कोण होती, तेवढी हिंमत असेल तर बघूया काय होते पुढं.
पोलिसांनी तुम्ही ज्या तक्रार केली त्याच्यावर FIR दाखल केले नाहीत?
FIR तर झालेत, पण ज्या पद्धतीने कलम टाकायला पाहिजे होतं ते काय झालेलं नाही. तर जाऊ द्या, व्हिडिओच्या मदतीने लोकांपर्यंत ते विषय सर्व आलेले आहेत.
मुद्दा असा आहे की ते म्हणतात की बघा, महायुतीला अजितदादांनी धोका दिला आणि त्यांनी तुमच्या मतदारसंघामध्ये सभा घेणं टाळलं आणि ते स्वतःच आज त्यांनी कबूल केलं, तुम्हाला ते भेटले कराडमध्ये तिथं, आणि त्यामुळं हा धोका झाल्यामुळेच rohit pawar निवडून आले.
आता कसं आहे, रडीचा डाव खेळायचा झाला तर कुणी खेळू शकतं. 2019ला त्यांचा पराजय झाला, त्यांनी खापर कोणावर फोडलं तर विखे पाटलांवर फोडलं. तुम्ही विखे पाटील साहेबांना जाऊन विचारू शकता कसं आहे, काय परिस्थिती, कसं वाटतंय. आणि ओपनली त्यावेळेसच राम शिंदे सरांनी असंच TV समोर विखे पाटलांच्या विरोधात बरंच काही वक्तव्य केले होते. त्याचा फायदा त्यांना एक झाला, त्यांना मागच्या दरवाजाने MLC पद मिळालं. आता त्यांची अपेक्षा अशी, हुशार आहेत की अजितदादांवर खापर फोडायचं आणि मग आपल्याला मंत्रिपद मिळते का असं थोडासा प्रयत्न तिथं करायचा. आता अजितदादांबद्दल ते कंप्लेंट कोणाला करणार? amit shahंना, नाहीतर देवेंद्र फडणवीसांना. आता महायुतीचं समीकरण कुणी बसवले तर या दोन मोठ्या नेत्यांनी. आता राम शिंदे साहेब दाखवायचा काय प्रयत्न करतायत की amit shah आणि devendra fadnavis यांच्यापेक्षा विचारवंत आणि हुशार आणि खरा चाणक्य कोण आहे तर हे राम शिंदे सर आहेत. माझं तर एकच मत आहे devendra fadnavis साहेबांना, तुमच्यापेक्षा मोठे चाणक्य इथं बसले असतील, मागच्या दरवाजाने आमदार झाले असतील, त्यांना मुख्यमंत्रीपद द्या आणि तुम्ही मंत्रिपद घ्या, नाही तर उपमुख्यमंत्रीपद द्या. म्हणजे इथं कोण कसं फसवं हे सांग. माझा तर असा प्रश्न आहे, राम शिंदे सरांना कुणी कुणी फसवलं? देवेंद्र फडणवीसांनी फसवलं. कसं फसवलं? आले का प्रचाराला? नाही आले. amit shahंनी तर सभा दिली होती, ती कॅन्सल केली. मग आता राम शिंदे सरांचं असं मत झालंय की रोहित पवारनी सेटिंग कोणाकोणाबरोबर केली? अजितदादांबरोबर केली, त्यानंतर amit shahंबरोबर केली, त्यानंतर मग उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांबरोबर केली, देवेंद्र फडणवीसांबरोबर केली. बघा रोहित पवारची ताकद, कर्जत जामखेडची ताकद किती वाढली की rohit pawar कोणाबरोबर सेटिंग करू शकतो, त्यांच्या पक्षाच्या नेत्यांबरोबर करू शकतो. एवढं मात्र ह्या राम शिंदे सरांना कळत नाही. कुणी त्यांना त्रास देऊ नये, नैराश्यामध्ये आहेत, पैसे बरेच वाटलेले आहेत, ठीक आहे, त्यांचे नसले तरी वरून त्यांना मोठी रक्कम आली होती, 30-35 कोटी आलेत असं आम्हाला कळालेलं आहे. त्यानंतर गुंडाशाहीचा वापर केला, दबावतंत्राचा वापर केला. मी मतदारसंघामध्ये नसताना तिथं असं लोकांनी इलेक्शन ताब्यात घेतलं होतं, ते गल्ली गल्लीमध्ये घराघरापर्यंत पोचले, द्वेष निर्माण केला, वातावरण गढूळ केलं, त्याच्यावर त्यांनी राजकारण केलं आणि इलेक्शन लढलं. त्यामुळे नैराश्यामध्ये आहेत, त्याला जास्त डिस्टर्ब करू नका. त्यांच्या आरोग्याची काळजी ही आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे.
तुम्हाला असं वाटतंय दादांनी सभा घेतली असती अजितदादांनी तर फरक पडला असता कर्जत जामखेड?
कुठे काही होऊ शकतं ना. आता मोदी साहेबांच्या सभा जिथं झाल्यात तिथं लीड वाढलीच आहे ना विरोधकाची, इथं तसंच होऊ शकलं असतं, कुठं काय कोणाला माहिती आहे. आता amit shah साहेबांनी सभा घेतली असती तर लीड माझं 20,000 वाढलं असतं, असंही होऊ शकलं असतं. लोकसभेला तर आपण बघितलेलं आहे. त्यामुळे कोण कुठं काय सभा घेतंय कसं, आता विषय संपला, कुलूप लागलं, निकाल लागला, सर्टिफिकेट दिलं. आता रडीचा डाव त्यांचा फक्त मंत्रिपदासाठी आहे.
ते म्हणतात की मी कोर्टात जाणार आहे याच्या विरोधात, रिट पिटिशन दाखल करणार आहे की हे इलेक्शन रिग केलं त्यांनी.
का थांबलेत ते? 19ला गेले होते, आता परत जावा, सुप्रीम कोर्टापर्यंत जावा, खेळत राहा, काय तुम्हाला खेळायचं, आम्ही लोकांची सेवा करत राहू.
मला असं वाटतं ते म्हणाले की बघा, तुमचं एक ॲग्रीमेंट झालं कुटुंबामध्ये की तुम्ही पिंपळी म्हणजे तुम्ही बारामतीत जाणार नाही आणि दादा कर्जत जामखेडमध्ये येणार नाही आणि म्हणूनच तुम्ही मतदानाला सुद्धा तिकडे गेला नाहीत आणि दादा इकडे सभा घ्यायला आले नाही.
प्रचारासाठी मी गेलो होतो तिथे, एक दिवस अख्खा तिथं होतो. त्याच्याचबरोबर आता राम शिंदे सरांनी तर खालच्या लेवलचं राजकारण केलं नसतं. जामखेड तालुक्यामध्ये खर्डा या भागामध्ये गुंडांचा वापर खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी केला. आता माझी जबाबदारी काय होती तर तिथं असणाऱ्या कार्यकर्त्यांची काळजी घेणे ही माझी जबाबदारी होती. त्यांच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही हे मला तिथं बघायचं होतं. त्या अनुषंगाने मध्यरात्रीपासून फार इलेक्शन मतदान होऊस तर काही ठिकाणी बूथ ताब्यात घेण्याचा सुद्धा प्रयत्न त्यांच्याकडनं झाला. तिथं मग कार्यकर्त्यांसाठी लोकशाही टिकावी म्हणून मला तिथं थांबावं लागलं. तिथं जर गुंडांचा वापर केला नसता तर सकाळी मी बारामतीत मतदान केलं असतं आणि मग माझ्या मतदारसंघात आलो असतो. पण इतकं वातावरण गढूळ आणि दहशतीचं केलं होतं तर मला माझ्या कार्यकर्त्याच्या हितासाठी आणि लोकशाही टिकावी यासाठी तिथं थांबावं लागलं.
मला असं वाटतं तुम्ही जर राज्यभर इतक्या सभा घेतल्या, मला असं वाटतं तुम्ही पण सगळ्या विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सभा घेत राहिला. तुम्ही जर इथंच केंद्रित केलं असतं लक्ष कर्जत जामखेडमध्ये, जसं की महायुतीच्या बऱ्याच नेत्यांनी आपल्या मतदारसंघातून बाहेर पडणं पसंत पण नाही केलं, जर ते तुम्ही केलं असतं तुमचं लीड भरपूर वाढलं असतं. तुम्ही हे का चूज केलं की आपली इलेक्शन कठीण करून अख्ख्या राज्यभर लोकांसाठी सभा घेत राहा?
आता जे मित्र होते, कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, जे आपले उमेदवार होते त्यांच्यासाठी मी बाहेर गेलो. बाहेर गेलो म्हणजे त्याचा अर्थ विश्वास कोणावर दाखवला? मतदारांवर दाखवला माझ्या, त्यानंतर माझ्या कार्यकर्त्यांवर दाखवला, पदाधिकाऱ्यांवर दाखवला आणि त्या विश्वासामुळेच मी निवडून आलो. भले भले दुर्दैवाने त्याच्यामध्ये या इलेक्शनमध्ये पडलेले आहेत, वेगवेगळी कारणं तिथं असू शकतात. याच्यात मी 1200 तरी निवडून आलो, म्हणजे एवढी ताकद लावून सुद्धा, म्हणजे दिल्लीपासून गल्लीपर्यंत भाजपचे नेते माझ्या विरोधातच रसद पाठवत होते, बरंच काही पाठवलं. अशात मी टिकलो. द्वेष निर्माण केलं, OBC Maratha केलं, त्यानंतर हिंदू मुस्लिम केलं, त्याच्याचबरोबर गुंडांचा वापर, पैशाचा वापर, एवढं सगळं करूनसुद्धा आणि मी मतदारसंघात नसताना मी जर निवडून आलो असेल त्याच्यावरूनच मला असं वाटतं की जो विश्वास मी माझ्या मतदारांवर ठेवला तो सार्थ ठरला. ठीक आहे, लीडचा पुढं मागे थोडंसं झालं, पुढच्या वेळेस 50-60 हजार लिहू, काय फरक पडतो.
आता हा झाला तुमच्या बद्दलचा प्रश्न, पण महाविकास आघाडीकडून यायला खूप अपेक्षा होत्या. sharad pawar साहेब म्हणत होते की मला या राज्याची सत्ता बदलायची आहे, पण महाविकास आघाडी येऊन 48 ते 50 जागांवरती अडकली. कशामुळे झालंय?
हे लोकांनाच कळेना, हे आम्हालाही कळत नाही आणि कोणालाच कळत नाही. कदाचित फक्त भाजपलाच माहिती आहे कसं झालं, कारण त्यांच्या मित्रपक्षाला सुद्धा कळलं नाही की त्यांचे उमेदवार एवढे निवडून कसे आले. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर याला वेगळी कारणं आहेत. एक तर OBC Maratha हे जे विष गेल्या काही वर्षांमध्ये 2-2.5 वर्षामध्ये हे मुद्दामून का होईना हे काही सत्तेत असलेल्या लोकांनी पेरलं.
त्याचाही इम्पॅक्ट असू शकतो. बटेंगे कटेंगे हिंदू मुस्लिम त्याचाही हा परिणाम असू शकतो. जी काही लाडकी बहीण योजना आहे त्याच्यामुळे जो काही 1500 रुपये निधी पर मंथ आणि दिवाळीच्या आधीच 4-4,500 रुपये तिथं दिले गेले, त्याचाही इम्पॅक्ट असू शकतो. म्हणजे एका बाजूला काय केलं की सोयाबीन, कापूस पिकं, त्यानंतर शेतकऱ्याचा खर्च, त्यानंतर सामान्य लोक, बेरोजगारी, याच्यावर या लोकांवर इतकी अडचण आणली की त्यांना महिन्याला 1500 रुपयेसुद्धा जास्त वाटायला लागले. आणि ते पैसे हातात आल्यानंतर कदाचित थोडंसं डिस्टर्बन्स झालं असावं, त्यांना असं वाटलं की हे सरकार आपल्याला पैसे देईल, दुसरं नवीन सरकारला तर देणार नाही, आणि त्या हेतूतून पण झालं असावं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे EVM, कारण का महाराष्ट्राचे सगळे प्रमुख प्रोजेक्ट गुजरातला गेले, पण गुजरातकडनं एकच गोष्ट आपल्याकडे आली ते म्हणजे EVM. आता EVMमध्ये जर भाजपचा व्हायरस आला असेल आणि तुम्ही जर बघितलं बऱ्याच ठिकाणी नंबर मॅच होत नाहीत, त्याच्याचबरोबर जे काही पोलिंग बूथ ऑफिसर्स आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यासुद्धा त्याच्या बाबतीतलं कंप्लेन आहे. कराडला गेलो होतो, तिथं 2 उमेदवार आहेत सातारा जिल्ह्यातले, तर दोन्ही उमेदवाराला सेम वेगळ्या वेगळ्या मतदारसंघामध्ये सेम मतदान तिथं झालेलं आहे. त्यामुळे हे जे काय आहे, आता मनसेचा एक उमेदवार आहे, त्याचं मत आहे की माझ्या बायकोचं आणि माझ्या आईचं सुद्धा मत मला मिळालं नाही का, असं जे काही घडलेलं आहे जिथं तिथं, ह्याच्यामुळे कुठेतरी आता EVMमध्ये शंका लोक घ्यायला लागलीत आणि ते लोकशाहीमध्ये चुकीचं आहे. आता आम्हीसुद्धा पार्टी म्हणून त्या बाबतीत काहीतरी करणार आहोत. जो कुठला निर्णय आज संध्याकाळी घेतला जाईल ते तुम्हाला सगळ्यांना कळेलच.
तुम्हाला वाटतं की EVM manipulate केलं जाऊ शकतं?
मशीन आहे, मोबाईल केला जाऊ शकतो, तुमचा कॅमेरा केला जाऊ शकतो, TV केला जाऊ शकतो. जिथे तिथं चिप असते, जिथे तिथं तुमचं इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट असतं, त्याला मॅनिप्युलेट करायला काय वाटतं. म्हणजे घरी बसल्या बसल्या अमेरिकेतला बॉम्बसुद्धा आपण जो फोडू शकतो. नाहीतर समजा एखाद्या ठिकाणी मोबाईल अलाव केले जात नाही, कारण मोबाईलवरनं कुठलीही काही गोष्ट आपण ऑपरेट करू शकतो, काही होऊ शकतं,
या निकालानंतर तुम्हाला वाटतंय की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष जो आहे तो एकसंध एक एकत्रित येऊन लढेल? कारण की बऱ्याचशा हरलेल्या उमेदवारांना सुद्धा अजितदादांकडून संपर्क केला जातो.
केला जाऊ शकतो. शेवटी ते नेते आहेत. आता शेवटी संपर्क कुणी करू शकतं, आपल्या फोनवर कोणाचाही फोन येऊ शकतो, तो अननोन नंबर असेल तर आपण घेऊही शकतो, अरे नवीन कोणाचा फोन आहे, आणि त्यात पलीकडनं कुठला तरी नेता बोलू शकतो. त्यावेळेस संपर्क होणं एक भाग झाला, निर्णय घेणं दुसरा भाग झाला. निर्णय शेवटी तो उमेदवार नाही तर आमदार त्याच्या त्याच्या लेवलला तो घेत असतो.
तुम्हाला खात्री देता येत नाही की पक्ष एकसंध राहील?
तसं नाही, राजकारणात कधी काही होऊ शकतं, पण जे काही उमेदवार निवडून आलेले आहेत आत्ता आमचे 10, त्यांच्याकडे बघितल्यानंतर नक्कीच वाटतं की ते पलीकडे जाणार नाही, आपल्याबरोबर राहतील.
तुम्हाला ZP आणि महापालिकेचे इलेक्शन्स आहेत, केडर पण आता जवळपास थोडंसं चलबिचल होईल, तर त्यांना काय सांगणार तुम्ही? कारण आत्ता इतका मोठा झटका विधानसभेत बसल्यानंतर त्यांना एक शॉक बसलेला आहे.
ठीक आहे, एका जागेवर एक जागा असेल आणि 3 लोक इच्छुक असतील तर 3 पक्षातून तर लढावं लागेल. मग थोडी त्यांना एका पक्षातून एकाच जागेवर तिघा जणांना संधी मिळणार, तसं होत नसतं. त्यामुळे इच्छुक अनेक लोकं असतात, ते निर्णय घेत असताना त्यांच्याकडनं चुकीचा एखादा कॅन्डिडेट दिला जाऊ शकतो, आमच्याबरोबर विचाराचा पक्का कॅन्डिडेट असू शकतो. त्यामुळे राजकारणामध्ये संधी बघत असतात लोकं आणि नक्कीच पवारसाहेब येत्या काळामध्ये चांगल्या चेहऱ्यांना संधी देतील आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचं परिवर्तन झालं असेल. आणि हा जो राग आहे लोकांचा की मॅन्डेट वेगळंच काहीतरी द्यायचं होतं, तिसरंच काहीतरी झालं आहे, ते कदाचित येणाऱ्या इलेक्शनमध्ये महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये उलटं चित्र आपल्या सगळ्यांना दिसेल.
तुम्हाला निराशा नाही आली हा निकाल बघून? तुम्हाला असं वाटलं नाही की आता आपण पण जर वेगळा विचार केला असता बरं झालं असतं?
आता एखादी क्रिकेटची मॅच आपण खेळतो, हारतो, पण आपण नक्कीच विचार करतो की येणाऱ्या काळामध्ये जी कुठली मॅच असेल त्यामध्ये चांगलं खेळलं पाहिजे. त्यामुळे शेवटी स्पोर्ट्समनशिप जी असते ते आमच्यात असल्यामुळे टेन्शन येत नसतं. निवडून आलो आहे, नसतो आलो तरी असंच बोललो असतो, फक्त तुम्ही प्रश्न विचारले असते का नसते हा वेगळा गोष्ट आहे. आता आमदार आहे म्हणून तुम्ही विचारताय तेव्हा मी बोलतोय. ते काय असतं की शेवटी लढायचं तर असतंच, संघर्ष करावा लागतो, 5 वर्ष संघर्ष करावा लागेल. पण ज्या पद्धतीने या सरकारने काही गोष्टी जाहीर केलेल्या आहेत ते त्यांना करता येत आहेत का हे आपल्याला बघावं लागेल. संधी देऊ आम्ही. नागपूरचं अधिवेशन होऊस तर त्यानंतर दिलेले शब्द त्यांनी जर नाही पाळले तर मग त्यांना काय आम्ही सोडत नाही.
दादानी सकाळी चांगली फिरकी घेतली कराडमध्ये, ते समोर आले, ते म्हणले वाचलास तू म्हणाले,
आता नाही वाचलास तो असं काय बोलले नाही, सभा घ्यायला पाहिजे होती. आता त्यांना बारामतीतच खूप वेळ मिळाला नसेल, कारण बारामतीमध्ये ते बराच वेळ तिथं राहिले होते. त्याचबरोबर त्यांचे अनेक उमेदवार उभे होते आणि मग त्यांच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी त्यांना तिथं जावं लागत होतं.
तुम्हाला पायाच पडायला लावलं. ते म्हणले की नाही नाही पाया पड काकाच्या.
तो त्यांचा
ते फिर म्हणजे ते मिश्किलपणे खेळकरपणे म्हणाले, पण ते झालं तिथे.
चांगली गोष्ट आहे. म्हणजे ओरिजिनल स्वभाव त्यांचा असाच होता, मधल्या काळामध्ये थोडा स्वभाव बदलला होता, पण आता कुठंतरी असं जाणवायला लागलं की ओरिजिनल लेवलला ते आता यायला लागलेत. म्हणजे त्यांचं वजन हे नक्कीच राजकीय दृष्टिकोनातून कितीही भाजपने प्रयत्न केला तरी त्यांनी स्वतःचं वजन ते मेंटेन केलेलं आहे राजकीय. ती गोष्ट बघितल्यानंतर बरं वाटलं.
पण मेंटेन होईल का? कारण त्यांना पण मुख्यमंत्री व्हायचंय, शिंदेंना पण मुख्यमंत्री व्हायचंय, आता भाजपच्याच एवढ्या जागा आल्यात, मग दादांचं जे स्वप्न आहे मुख्यमंत्री पदाचं त्याचं काय?
नाही, भाजपपासून त्यांनी जर काळजी घेतली, भाजपचे जे काही रणनीती आहेत त्यांनी जर ओळखून आधीच निर्णय घेतला आणि त्यांच्या आसपास असणारे जे कुठले नेते आहेत, प्रफुल्ल पटेल साहेब वगैरे, त्यांचं जर अजितदादांनी कमी ऐकलं आणि स्वतःचे निर्णय घेतले तर नक्कीच टिकू शकतील. पण प्रफुल्ल पटेल सारख्या नेत्यांचं खूप ऐकायला लागले दादा, परत लोकसभेला खूप ऐकलं होतं असं आम्हाला कळालं होतं. परत जर ऐकायला लागले आणि भाजपवर जर अवलंबून जास्त राहिले तर मग मात्र अडचण आहे. स्वतःचे निर्णय स्वतः घेतले तर मग नक्कीच ते महायुतीमध्ये टिकू शकतील असं कार्यकर्ता म्हणून वाटतं.
या निकालानंतर पवार साहेबांशी काय बोलणं झालं तुमचं?
नाही, खूप याच्यावर चर्चा नाही झाली, एकत्र होतो आम्ही, पण मला असं वाटतं अजून 2-3 दिवसांनी मी पण विचारच करतोय, पवारसाहेबांनी विचार करून झाला असेल, कारण ते फार म्हणजे जिथं आमच्या सगळ्यांचे विचार संपतात तिथं पवारसाहेबांचं सुरू होतं. आज संध्याकाळी 6 वाजता बैठक आहे, त्यात ते काय बोलतात हे बघावं लागेल.
rohit pawar यांनी सांगितले की कुठल्याही स्थितीमध्ये इलेक्शन जे आहेत ते फेअरली झालेत. राम शिंदे जे आहेत ते एका प्रकारे रडीचा डाव खेळतात. अर्थात हे आरोप प्रत्यारोप सुरू राहणार, प्रकरण कोर्टातही जाईल. कारण साजिद आलमसह अभिजित, Mumbai Tak. एक छोटा हिंदी कर ले, 2 ही मिनट का, दो ही. हाँ हाँ, हमारे साथ rohit pawar है, जिनका इलेक्शन काफ़ी दिलचस्प रहा. वो 1200 वोटों से जीत कर आए हैं, लेकिन उनके जो विरोधी उम्मीदवार है प्राध्यापक राम शिंदे, वो कह रहे हैं कि इलेक्शन रिग किया गया और बहुत सारे आरोप लगा रहे हैं. वो बोल रहे हैं कि आपने पैसा, आपने सत्ता का दुरुपयोग किया, आपने एक तरीके से अपने कार्यकर्ताओं का दुरुपयोग किया.
देखो, इस पे एक जोक हो सकता है, क्योंकि राम शिंदे सर ये भाजपा के उम्मीदवार थे. भाजपा कह रहा है कि rohit pawar ने ये इलेक्शन रिग किया, मतलब ये तो एक तो मैं विरोध में हूँ, मेरी सत्ता न सेंटर में है न राज्य में है, तभी ये बोल रहे हैं कि मैंने रिग किया. वो कैसे है कि उनका एक पुरानी स्ट्रैटेजी है, इलेक्शन हारने के बाद वो रोना धोना करते हैं, किसी के ऊपर तो ब्लेम कर लेते हैं. जैसे कि 2019 में विखे पाटिल साहब जो थे, राम शिंदे बोले कि विखे पाटिल ने rohit pawar को मदद की, इसलिए मैं इलेक्शन जीत नहीं पाया. तो उसके बदले में devendra fadnavis साहब ने उनको बैकडोर एंट्री देते हुए एमएलसी बनाया. अभी राम शिंदे सर को लगता है जो पुरानी स्ट्रैटेजी है वापस एक बार वो खेलेंगे, थोड़ा रोना धोना करेंगे और किसी के ऊपर ब्लेम डालेंगे तो उनको अभी मंत्री पद मिल सकता है. तो अभी किस पे ब्लेम डाले, तो ajit pawar पे डाले. इसलिए वो उनकी वो पुरानी स्ट्रैटेजी, वो थोड़ा सा डिप्रेशन में है, इसलिए वो पुराने पुरानी चीज़ों में थोड़ा सा ज़्यादा बिजी रहते हैं, ऐसा हम सबको लगता है.
वो बोल रहे कि आपका घर में एक एग्रीमेंट हो चुका था, जिस एग्रीमेंट के तहत ajit pawar ने आपके यहाँ पर कोई भी जनसभा नहीं ली और एक तरीके से महायुति को धोखा दे दिया और आपने बारामती में जाकर प्रचार नहीं किया और उसी वजह से वो हार गया. अगर ajit pawar सभा लेते थे तो आप हार जाते थे.
मतलब राम शिंदे सर का कहना ऐसा है कि अजीत दादा के साथ मैंने अग्रीमेंट किया, वैसे कहा जाए तो मैंने फिर amit shah साहब के साथ अग्रीमेंट किया, उनकी सभा थी जो उनको कैंसिल करनी पड़ी. दूसरी बात, फिर नड्डा साहब के साथ मैंने अग्रीमेंट किया, वो अग्रीमेंट थोड़ा सा अलग था कि वहाँ पे आओ लेकिन स्पीच मत दो, वो वहाँ पे आए लेकिन स्पीच नहीं दिए. फिर उत्तर प्रदेश के जो मुख्यमंत्री थे उनके साथ मैंने अग्रीमेंट किया, खुद devendra fadnavis साहब के साथ मैंने अग्रीमेंट किया कि मेरे यहाँ पे प्रचार के लिए मत आओ. मतलब आप कुछ भी बोलोगे और लोग समझ लेंगे, मतलब ये थोड़ा सी फनी चीज़ है. और दूसरी बात, मैं खुद बारामती प्रचार के लिए गए थे और अजीत दादा बिजी रहेंगे, वो बारामती में इतने बिजी थे खुद के कॉन्स्टिट्यूंसी में, वो बाहर कैसे जा पाए? और जहाँ जा पाए वहाँ पे उनके जो कैंडिडेट थे वहाँ पे वो गए, यहाँ पे तो बीजेपी का कैंडिडेट था.
उनको उनके कैंडिडेट चुन के आना ज़्यादा इंपॉर्टेंट था क्या बीजेपी के? तो इसलिए. और दूसरी बात कैसे है, राम शिंदे सर ऐसे लोगों को कह रहे हैं या devendra fadnavis और amit shah को चैलेंज कर रहे हैं कि आपको समझ में नहीं आता कुछ. देखो मैं बहुत होशियार हूँ, मैं चाणक्य हूँ, मुझे मालूम है अजीत दादा ने क्या किया है, इसलिए आप थोड़ा देख लो उधर. मतलब चैलेंज इन दोनों को कर रहे हैं. क्यों मंत्री पद? मैं तो बोलो मंत्री पद क्यों, मुख्यमंत्री पद बनाओ ना राम शिंदे को, इतना होशियार है चाणक्य. पैसा उन्होंने बहुत खर्चा किया है मेरे को.
वो एफआईआर दिखा रहे हैं, वो बोल रहे हैं कि ये देखो एफआईआर, ये देखो पैसा पकड़ा गया. आपकी तरफ से जो तक आपने जो कंप्लेंट्स की उस पर एफआईआर नहीं हुआ?
एफआईआर छोड़ो, मैंने वीडियो डाला है, उस वीडियो पे जो व्यक्ति है वहाँ पे खड़ा, वो राम शिंदे का कौन है? वो राम शिंदे से नहीं, उनको पूछो ना.
कौन है आप बताइए ना.
अभी वहाँ पे वापस प्रेस कॉन्फ्रेंस होगा, उनको पूछो वो बंदा वहाँ पे जो खड़ा था इन शर्ट इन करके बेल्ट बेल्ट डाल के, वो कौन है, वो लोगों को ज़रा बताओ. पैसे के साथ, लिस्ट के साथ, भाजपा का जो भी उसका चिन्ह था या स्टिकर थे उसके साथ जो मिला, जो हमने वीडियो डाला मैंने सोशल मीडिया, वो कौन है वो लोगों को ज़रा बताओ.
वो बोल रहे हैं कि मैं कोर्ट में जाऊंगा, इलेक्शन को चैलेंज करूंगा.
कोर्ट में जाओ, इलेक्शन कमीशन में जाओ, चाहिए तो थोड़ा टाइम होगा तो अमेरिका में जाके ट्रम्प साहब को कंप्लेन करो, जो करना है करो. 2019 में यही किया था, अभी वापस वही कर रहे हैं. ये तो पुरानी घिसी पिटी स्ट्रैटेजी हो गई. थोड़ा ठीक है, आप भी उनको ज़्यादा तकलीफ मत दो, डिप्रेशन में है, ज़्यादा तकलीफ दोगे कि उनको हेल्थ के लिए कुछ इश्यू होगा. मैं विरोधक होने के नाते भी उनके हेल्थ के लिए अच्छा विश करता हूँ.
लास्ट सवाल है कि आपकी महाविकास आघाड़ी की ये स्थिति क्यों हुई? बद से बदतर स्थिति हुई. आपको तो बहुत अच्छी सीटें मिली थी लोकसभा में, विधानसभा में तो आप 48 पे रुक गए, अब तो विरोधी पक्ष नेता भी नहीं होगा विधानसभा में.
ये जो प्रश्न है ना, नेताओं को तो पड़ा ही है, भाजपा के नेता को भी पड़ा. 160 के अगर आगे तो हम जाने नहीं वाले थे, आईबी का भी रिपोर्ट था, 220 के आगे कैसे गए. और दूसरी बात, अगर आप देखो तो लोगों को भी ये प्रश्न पड़ा है, क्योंकि आज महाराष्ट्र में इतना बड़ा मैंडेट मिलने के बाद भी महायुति सत्ता में आई, इतना बड़ा मैंडेट लेने के बाद तो कहाँ पे भी जल्लोष नहीं हो रहा, सेलिब्रेशन नहीं हो रहा, कहाँ पे भी पटाखे नहीं फूटे, सिर्फ कहाँ पे फूटे तो एमएलए जहाँ पे चुन के आए वहाँ पे सिर्फ हुआ. तो अगर इतना बड़ा मैंडेट 2014 में जब मोदी साहब को दिया था तो आपने देखा जश्न हुआ था सब जगह, तो अभी कहाँ पे हो? मतलब लोगों को भी, लोग भी सरप्राइज, यार मैंने बटन तीसरे का दबाया और चौथा पार्टी कौन सा तो भी चुन के आया. तो ये जो चर्चा है ना, ये चर्चा लोकशाही के लिए अच्छी नहीं है. एक तो हिंदू मुस्लिम बहुत बड़ा तरीके से हुआ, ओबीसी मराठा यहाँ पे हुआ, पैसों का बहुत बड़ा इस्तेमाल यहाँ पे हुआ, दबाव तंत्र का हुआ, पुलिस शाही का हुआ, और शायद लोगों के कहना है कि ईवीएम में भी कुछ लफड़ा हो सकता है.
ईवीएम में आपको गड़बड़ी लग रही है?
लोग कह रहे हैं जब नहीं, हम पार्टी की तरफ से वहाँ पे डेफिनेटली कुछ तो एक्शन लेंगे कि बहुत सारे कैंडिडेट्स हैं जो बहुत बड़े मार्जिन से वहाँ पे अनसक्सेसफुल रहे हैं.
आप कंप्लेंट करेंगे?
उनका कहना है कि ऐसे हो ही नहीं सकता.
अभी ठीक है, मेरा भी लीड ज़्यादा होना चाहिए तो, लेकिन हम हमारे पे फोकस करने के बजाय जो हमारे अनसक्सेसफुल कैंडिडेट्स रहे उन पे ज़्यादा फोकस करते हो, उनको जो अगर लीगल कुछ सपोर्ट हम दे पाए तो हम उसके बारे में सोच रहे हैं.
लेकिन ईवीएम पर अब भरोसा नहीं किया जा सकता.
लोगों का ही नहीं रहा ना अभी. लोग ही सोशल मीडिया पे देखो ना, अभी मैं ही अकेला हूँ जो सोशल मीडिया पे डाल रहा है, लेकिन हमारे तरफ से कोई भी नेता सोशल मीडिया पे ईवीएम के बारे में कुछ भी नहीं डाल रहा. जो डाल रहे हैं वो लोग डाल रहे हैं, मतलब लोगों को भी अभी ईवीएम पे शंका है.
तो इस पर कार्रवाई होनी चाहिए, इस के मांग
होनी चाहिए ना. और देखो योगायोग, हम अब तक क्या कहते आ रहे कि हमारे महाराष्ट्र के प्रोजेक्ट गुजरात गए और गुजरात ने हमको क्या दिया तो ईवीएम मशीन दिया. अभी ईवीएम मशीन गुजरात से आया और उस पर लोग अभी ऑब्जेक्शन देना चालू कर दिए, मतलब कुछ तो लफड़ा है, अभी वो देखना पड़ेगा.
गुजरात से आया था ईवीएम मशीन,
ऐसे सुना है, made in Gujarat, made in India के नाम पे मेड इन गुजरात, और यहाँ पे वायरस भेजा. वायरस कौन सा? तो बीजेपी का वायरस, मतलब वो मशीन भी कह रहा है सिर्फ बीजेपी चलाओ.
rohit pawar जिन्होंने कहा है कि ईवीएम मशीन पर संदेह है लोगों को और वो संदेह दूर होना चाहिए. कैमरामैन साजिद आलम के साथ अभिजीत, आज तक.